नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग डॉट कॉम या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. जतचे भारतीय जनता पक्षाचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्याबद्दल जे काही अपशब्द उच्चारले त्या त्याचा सर्व स्तरातून जोरदारपणे निषेध झाला. आणि राष्ट्रवादी काँग्रेसच नव्हे तर संपूर्ण महाविकास आघाडीचे अनेक नेते गोपीचंद पडळकर यांच्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी म्हणून सोमवारी सांगलीमध्ये एकवटले. प्रचंड मोर्चा सांगलीमध्ये काढण्यात आला आणि ह्या मोर्चाच्या वेळेला मोर्चाचा समारोप होताना अनेक नेत्यांची भाषणं झाली. अनेक नेत्यांनी अतिशय घणाघाती स्वरूपाची अशी भाषणं केली. परंतु ह्या सर्व भाषणांमध्ये जर लक्षात कुठलं भाषण राहिलं असेल तर ते खासदार विशाल पाटील यांचं. विशाल पाटील यांनी स्पष्टपणे असं सांगितलं की महाराष्ट्रातला पुरोगामी आणि सुसंस्कृतपणाचा पुरोगामी विचार आणि सुसंस्कृतपणाचा जो वारसा आहे तो जपण्यासाठी आम्ही सर्वजण एकत्र आहोत. जयंत पाटील यांचं आणि आमचं राजकीय सख्य नाही असं स्पष्टपणे विशाल पाटील यांनी त्या कार्यक्रमामध्ये सांगितलं, जाहीरपणे सांगितलं त्यांनी. वैचारिक आमचे मतभेद आहेत आणि हे तीन पिढ्यामध्ये सुरू आहेत, तिसऱ्या पिढीमध्ये सुद्धा आमची लढाई ही सुरूच आहे. जरी आमचे राजकीय मतभेद असले, राजकीय वैरत्व असलं, शत्रुत्व असलं तरी सुद्धा पुरोगामी विचार आणि महाराष्ट्रातला जो सुसंस्कृतपणा आहे, राजकारणातला राजकीय सुसंस्कृतपणा आहे तो जपण्यासाठी म्हणून आम्ही मी आज इथं आलेलो आहो. त्याच कार्यक्रमामध्ये काँग्रेसचे नेते, युवा नेते डॉक्टर विश्वजित कदम, आमदार विश्वजित कदम हे सुद्धा त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्यांनी आपलं भाषण तिथं केलं. राष्ट्रवादीचे तर असंख्य राज्यभरातून सर्व नेते आले. ते आमदार जितेंद्र आव्हाड होते, खासदार निलेश लंके होते, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे होते, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी अध्यक्ष दिलीप तात्या पाटील यांचंही अतिशय आक्रमक असं भाषण झालं. अनेक भाषणं अशी आक्रमक स्वरूपाची झाली. परंतु विशाल पाटील यांनी बोलता बोलता दोन उल्लेख केले. एक म्हणजे जयंत पाटील यांच्याबरोबर असलेलं राजकीय जे त्यांचा विरोध आहे, त्यांचं राजकीय शत्रुत्व असा उल्लेख त्यांनी स्पष्टपणे आपल्या भाषणामध्ये केला. आणि दुसरा त्यांनी उल्लेख असा केला की जयंत पाटील म्हणजे साहेब हे कधी ना कधी आमचा भविष्यात करेक्ट कार्यक्रम केल्याशिवाय राहणार नाहीत हे माहीत आहे, तरी सुद्धा आज इथं आम्ही हा राजकीय सुसंस्कृतपणा जपण्यासाठी आणि महाराष्ट्राचा जो एक परंपरा आहे, महाराष्ट्राची राजकीय परंपरा आहे, सभ्यतेची, सुसंस्कृतपणाची, ती जपण्यासाठी आम्ही एकत्र आलेलो आहोत. आता जो विशाल पाटील यांनी उल्लेख केला त्या कार्यक्रमामध्ये सुद्धा, म्हणजे एवढ्या ह्या विश एका विशिष्ट विषयाकरता म्हणून ही सभा होती, त्या सभेत सुद्धा त्यांनी करेक्ट कार्यक्रम या शब्दाचा उल्लेख केला. आता करेक्ट कार्यक्रम हा शब्द संपूर्ण राज्यभरामध्ये प्रसिद्ध आहे आणि तो जयंत पाटील यांच्याशी जोडला गेलेला आहे हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे.
सांगली जिल्ह्यामध्ये असा करेक्ट कार्यक्रम अनेकदा झालेला आहे. विशेषतः सांगलीचा मतदारसंघ असेल, सांगली विधानसभा मतदारसंघ आहे, सांगली लोकसभा मतदारसंघ सुद्धा आहे आणि अगदी पलूस कडेगाव म्हणजे पूर्वीचा भिलवडी वांगी मतदारसंघामध्ये सुद्धा असा कडे करेक्ट कार्यक्रम झालेला आहे. परंतु एक लक्षात घेतलं पाहिजे आपण की या सगळ्या करेक्ट कार्यक्रम समजा जयंत पाटील हे पुन्हा करतील असंच विशाल पाटील जाहीरपणे म्हणले की आमचा हे करेक्ट कार्यक्रम सुद्धा हे पुन्हा करू शकतील. पण हे हा करेक्ट कार्यक्रम करण्यासाठी अनेकांचा हातभारही लागलेला आहे हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता एकोणीसशे पंच्याण्णव साली पहिल्यांदा तसं पाहिलं तर करेक्ट कार्यक्रम झाला आणि संपूर्ण सांगली जिल्ह्यातून फक्त जयंत पाटील आणि आर आर पाटील हे तत्कालीन काँग्रेसचे नेते निवडून आले. बाकी सर्व ज्याला आपण राष्ट्रवादी आणि काँग्रेसचे नेते सगळे सांगली जिल्ह्यामध्ये सात मतदारसंघात पराभूत झाले. आता हा करेक्ट कार्यक्रम त्यावेळेला पहिला झाला असं आपल्याला म्हणता येईल. त्यानंतर खरं म्हणलं तर त्याच्याही आधी एकोणीसशे शहाऐंशी मध्ये पहिल्यांदा सांगलीतनं जी पोटनिवडणूक झाली आणि त्या पोटनिवडणुकीमध्ये जनता पक्षाचे संभाजीराव पवार आमदार, माजी आमदार आप्पा हे सांगलीतनं अगदी थोड्या दोन अडीच ते तीन हजार मताच्या फरकानं पहिल्यांदा निवडून आले. करेक्ट कार्यक्रमाची सुरुवात खरं बघितलं तर त्यावेळेपासून झाली असं म्हणता येईल. तसा इतिहास पाहिला तर सांगलीमध्ये थेट नगराध्यक्षपदाची एकोणीसशे पंच्याहत्तर साली सबंध महाराष्ट्रात झाली ती थेट नगराध्यक्षपदाची निवडणूक आणि त्यानंतर पुन्हा एकदा दोन हजार दोन किंवा तीनच्या दरम्यान एकदा अशी थेट नगराध्यक्षपदाची निवडणूक झाली ती. त्यानंतर कधीही थेट नगराध्यक्षपदाची निवडणूक झा पुन्हा एकदा आता युती सरकारच्या काळात दोन हजार चौदा नंतर ही पुन्हा एकदा झालेली होती. तर त्यावेळेला दो एकोणीसशे पंच्याहत्तर साली झालेल्या थेट नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत सुद्धा सांगलीमधून काँग्रेसचे उमेदवार ज्येष्ठ नेते तेव्हाचे काँग्रेसचे राजाभाऊ जगदाळे हे पराभूत झाले ते तो सुद्धा त्यांचा तसा करेक्ट कार्यक्रमच होता. परंतु आपल्याला असं दिसेल की असा हा करेक्ट कार्यक्रम राजकारणामध्ये करण्यासाठी वेगवेगळे घटक कारणीभूत असतात. म्हणजे प्रत्येक वेळेला हा विषय जयंत पाटील यांच्या जवळच नेऊन जोडला जातो करेक्ट कार्यक्रम, हे जरी खरं असलं तरी सुद्धा प्रत्यक्षात त्या त्या ठिकाणची स्थानिक परिस्थिती आणि त्या त्या ठिकाणचे स्थानिक नेते सुद्धा हा करेक्ट कार्यक्रम करायला हातभार लावत असतात. सांगलीमध्ये एकोणीसशे शहाऐंशीच्या पोटनिवडणुकीत काँग्रेसचा पराभव झाला. एकोणीसशे नव्वदच्या पोटनिवडणुकी निवडणुकीत ज्या सार्वत्रिक निवडणुकीत विधानसभेला सांगलीमध्ये पराभव झाला. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये सांगलीमध्ये आणि मिरजेमध्ये सुद्धा याचा काँग्रेसचा पराभव झाला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये. एकोणीसशे नव्याण्णवला फक्त सांगलीतनं एकदा काँग्रेसचे आमदार उमेदवार हे दिनकर तात्या पाटील हे आमदार म्हणून निवडून आले. दोन हजार चारला पुन्हा स्वतःच मदनभाऊ पाटील यांनी बंडखोरी केली ती आणि ते अपक्ष आमदार म्हणून निवडून आले. पुन्हा दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस या सगळ्या निवडणुकामध्ये सांगली आणि मिरजेमध्ये काँग्रेसचा करेक्ट कार्यक्रम झाला.
आता विशाल पाटील यांनी हा इशारा देता देताच त्यांनी त्यांचं भाषण अतिशय घणाघाती स्वरूपाचं झालं, थोडक्या वेळेत बोलले. त्यावेळेला त्यांनी चित्रसेन गंधर्वाचा पण उल्लेख केला. तो चित्रसेन गंधर्वाचा उल्लेख त्यांनी असा केला की हस्तिनापूरवर म्हणजे जी कौरव पांडवांची राजधानी होती, त्या कुरु वंशाची राजधानी होती हस्तिनापूरवर हल्ला केला चित्रसेन गंधर्वानं आणि त्या हल्ल्याला कौरव पांडवांनी एकत्र येऊन तोंड दिलं आणि चित्रसेन गंधर्वाचा पराभव केला. <clears throat> महाभारतातली कथा त्यांनी सांगितली. <clears throat> प्रत्यक्षात ही कथा महाभारतात आहे, खरं आहे. वनपर्वामध्ये ही कथा येते आणि वनपर्वामध्ये पांडव सुद्धा तेव्हा वनवासात असतात, द्यूत खेळल्यानंतर वगैरे, द्यूतात हरल्यानंतर. आणि कौरव एके दिवशी वन जंगलामध्ये जातात. खरं म्हणजे त्यांना पांडवांचंच नाव काढायचं होतं, पांडवांना जाऊन खिजवायचं होतं किंवा हरवायचं होतं, म्हणून कौरव जंगलामध्ये गेलेले असतात. आणि त्यांची योगायोगानं वाटेतच चित्रसेन गंधर्व आणि त्याच्या फौजेबरोबर गाठ पडते आणि ते एका तलावाचा ताबा घेण्यावरनं त्यांच्यामध्ये वाद होतो पोहण्यासाठी म्हणून, जल जलक्रीडेसाठी म्हणून. आणि चित्रसेन गंधर्व आणि त्याच्या फौजेनं कौरवांचा दारुण पराभव करतो. इतका पराभव होतो की सगळेजण हताश होऊन जातात की ज्यांच्यावर आता लढायचं कसं. एवढ्यात त्या सैन्यातले एक दोन तीन जण लोक निसटतात कौरवांच्या आणि शे त्या जंगलामध्येच व वन वनामध्ये असलेलेच, वनवासात असलेलेच युधिष्ठिराला जाऊन भेटतात आणि आम्हाला वाचवा गंधर्वांपासून म्हणून विनंती करतात. तेव्हा युधिष्ठिर भीम, अर्जुन, सहदेव आणि नकुल यांना सांगतो की तुम्ही चौघजण तातडीनं जावा आणि दुर्योधन, दुःशासन, कर्ण या सकट सगळ्या कौरवांना गंधर्वांच्या ताब्यातून सोडवा. तेव्हा भीम त्यांना युधिष्ठिराला विचारतो की कायम आपलं वैर दुर्योधनानं केलेलं आहे, तर आपण त्याला मदत करायची का? आपण कशा करता त्याच्या मदतीला जायचं? बरं झालं गंधर्वानं त्याला हरवले, ते गंधर्वांनी बांधून ठेवले त्या सगळ्यांना आणि ते त्यांची आता काय लवकर सुटका होणार नाही, तर बरं झालं सुंठी वाचून खोकला गेला असं भीम म्हणतो. तेव्हा युधिष्ठिर त्याला असं उत्तर देतो की असं हे असं म्हणणं बरोबर नाही. कौरव हे शंभर आहेत, आपण पाच जण आहोत पांडव, पण जेव्हा संकट येतं दोघांच्या वरती तेव्हा आपण शंभर अधिक पाच म्हणजेच एकशे पाच जण असतो. तेव्हाचं प्रसिद्ध युधिष्ठिराचं वाक्य आहे की वयम पंचाधिकम शतम, आम्ही एकशे पाच जण आहोत दुसऱ्याच्या विरुद्ध लढाईसाठी. संदर्भ बरोबर दिला विशाल पाटलांनी की जेव्हा संकट येतं किंवा एखादं एखाद्या चुकीच्या गोष्टीला मुकाबला करायची वेळ येते तेव्हा आम्ही सर्वजण एकत्र येतो, लढतो. आणि त्याच वेळेला त्यांनी <coughs> करेक्ट <coughs> कार्यक्रमाचा पण उल्लेख केला. तर करेक्ट कार्यक्रम हा सांगली जिल्ह्यामध्ये अनेकदा झालेला आहे. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसचे उमेदवार प्रतीक पाटील लोकसभा निवडणुकीमध्ये पराभूत झाले. मोदींची लाट होती यात काही शंका नाही, पण या लाटेमध्ये सुद्धा त्या प्रतीक पाटील यांचा करेक्ट कार्यक्रम करण्यामध्ये अनेकांनी हातभार लावलेला होता. म्हणजे ते काही सगळेच विरोधी पक्षात होते असं नाही, म्हणजे संजय काका पाटील भारतीय जनता पक्षाचे उमेदवार म्हणून मोठ्या मताधिक्याने विजयी झाले, पण प्रतीक पाटील यांचा पराभव करण्यासाठी अनेकांनी त्यावेळेला हातभार लावलेला होता, यात काही शंका नाही. असं अनेक मतदारसंघात झालेलं आहे. तो करेक्ट कार्यक्रम होत असताना <coughs> अनेकांचा थोडा थोडा तिथं हातभार लागलाय आणि त्यामुळं त्या त्या मतदारसंघामध्ये झालेला आहे. आता खानापूर आटपाडी मतदारसंघामध्ये सदाशिवराव भाऊ पाटील यांच्यासारखा काँग्रेसचा ज्येष्ठ नेता पराभूत झाला. हा या पराभवामध्ये सुद्धा काही लोकांचा हातभार होता. <clears throat> म्हणजे खुद्द काँग्रेस पक्षातले आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातले आघाडी असून सुद्धा काँग्रेस राष्ट्रवादीची त्यांचा थोडाफार निश्चितपणे तिथं हातभार होता. जतमध्ये सुद्धा काँग्रेसचा पराभव होण्यासाठी <clears throat> अनेकांचा हातभार त्या ठिकाणी होता. तर करेक्ट कार्यक्रम हा जयंत पाटलांशी नेहमी जोडला जातो, जयंतरावांशी नेहमी जोडला जातो, हे खरं आहे. विशाल पाटील यांनी सुद्धा तो पुन्हा तसा जोडला, परंतु प्रत्येक वेळेलाच सगळाच काही त्याच्यामध्ये जयंत पाटील यांचा सहभाग असतो असं नाही, तर अनेकदा तिथल्या तिथल्या स्थानिक नेत्यांनी सुद्धा आपल्या परीनं त्याच्यामध्ये वाटा उचललेला आहे हा करेक्ट कार्यक्रम करण्यामध्ये. आणि त्यामुळं <coughs> करेक्ट कार्यक्रम हा जरी जयंतरावांच्या नावावरती जोडला गेलेला असला तरी सुद्धा त्या त्या पातळीवरती, त्या त्या स्थानिक पातळीवरती असे कार्यक्रम अनेकदा झालेले आहेत. <coughs> आता विशाल पाटील यांनी स्पष्ट सांगितलंय, आज जरा थोडी माझी तब्येत थोडी हे आहे तरी पण हा व्हिडिओ मुद्दाम करायचा कालच्या कार्यक्रमानंतर आणि विशाल पाटील यांच्या भाषणानंतर म्हणून मी आज बोलतोय. तर त्यामुळं विशाल पाटील यांनी जाहीरपणे असा इशारा दिला आणि तिसऱ्या पिढीत सुद्धा आमचं राजकीय जे भांडण आहे ते सुरूच आहे, ते सुरूच राहणार असंही त्यांनी स्पष्टपणे सांगितलं, ते काही थांबणार नाही. आणि साहेब म्हणजे जयंत पाटील हे आमचा पुढच्या कधीतरी काळामध्ये करेक्ट कार्यक्रम करणार असा इशारा सुद्धा विशाल पाटील यांनी आधीच देऊन ठेवला. विशाल पाटील हे अतिशय स्पष्ट वक्ते आहेत आणि परखडपणे बोलतात, जे आहे ते कधी अनुमान करत नाहीत बोलायला, त्यानुसार ते त्या <coughs> कार्यक्रमामध्ये बोलले. त्या निषेध मोर्चामध्ये त्यांचं भाषण अतिशय जबरदस्त झालं. इतर सगळ्यांच्यापेक्षा थोडंसं वेगळं भाषण विशाल पाटला पाटील यांनी केलं आणि ते बराच काळ लक्षात राहील अशा पद्धतीचं विशालदादांचं भाषण होतं. आमचं हे रागरंग डॉट कॉम ही यूट्यूब वाहिनी आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.